नमस्कार, तुम्ही बघत आहात aarogyadoot news. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक धक्कादायक अपघात 29 मे 2025 रोजी सायंकाळी 7च्या सुमारास पाचोरा भडगाव रस्त्यावर एक हृदयद्रावक घटना घडली. पोद्दार कॉलेजजवळ महादेवाचा बांबरूड शिवारातील मुख्य रस्त्यावर भरधाव वेगात आलेल्या गाडीमुळे एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. मयत युवकाचे नाव सत्यजित सिंग महेंद्र सिंग पाटील, वय 30 वर्ष, राहणार बल्लवनगरी, पाचोरा असे आहे. तो आपल्या बजाज पल्सर मोटरसायकल क्रमांक MH 19 EH 9658 वरून पाचोऱ्यावरून भडगावकडे जात असताना समोरून भरधाव वेगात येणाऱ्या मारुती सुझुकी रिट्स गाडीने क्रमांक MH 46 ED 1977 त्याला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की सत्यजित सिंग डोक्याला, पायाला आणि जांघेला गंभीर दुखापत झाली आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. अपघातात मोटरसायकलचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या घटनेनंतर मृतांच्या वडिलांनी महेंद्रसिंग धरमसिंग पाटील, वय 54, रिक्षा चालक यांनी पाचोरा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यांच्या फिर्यादीवरून रिट्स गाडी चालकाविरुद्ध भारतीय दंड संहिता कलम 106(1), 281, 125 अ, 125 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी या घटनेची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली. प्रथम खबरी अहवाल न्यायालयात पाठवण्यात येणार आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक सुनील पाटील आणि police head constable Rahul Shimpi करत आहेत. प्राथमिक तपासात असं स्पष्ट झाले आहे की अपघाताचा मुख्य कारण भरधाव वेग, निष्काळजीपणा आणि रस्त्याच्या परिस्थितीकडे केलेले दुर्लक्ष हे होते. ही घटना पाचोरा परिसरात शोकाकुल पसरावून गेली आहे. एका निष्पाप तरुणाचा जीव असा भर रस्त्यात गेला. वाहतुकीचे नियम आणि सावधगिरीचे पालन न करणे कुणालाही किती महागात पडू शकतं हे या घटनेतून पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे. aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.